नमस्कार, मी भारती पाटील. स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अळशीची चटणी म्हणजेच जवसाची चटणी. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची म्हणजे मीडियम ठेवायची आहे. 100 ग्रॅम अळशी घेतलेली आहे, जवसाचं बी बी घालायचं म्हणजे अळशी घालायची आणि 2 मिनिटं छान हे भाजून घ्यायचं मंद गॅसवरती. आता सोबतच याच्यामध्ये घालायचं 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप, 2-3 लवंगा घालायच्या, ऑप्शनल आहेत. तिखट जर हवं असेल तुम्हाला तर काही गरम मसाले घालायचे जे तिखट असतील ते. छान 2 मिनिटं भाजून घ्यायचं. अळशी भाजली की तडतडतड उडायला लागते, समजून जायचं अळशी आपली भाजलेली आहे व्यवस्थित. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि याच्यामध्ये बाकीचे साहित्य भाजून घेऊया याच तव्यामध्ये. तर एक मोठा गड्डा लसूण सोलला होता तो सगळा घेतलेला आहे. 15-20 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. आता हे कढीपत्ता आणि लसूण छान 2 मिनिटं भाजून घ्यायचं. आता याच्यासोबतच याच्यामध्ये घालायचं आहे डाळ. सतत हलवत हे सुद्धा 2 मिनिटं भाजून घ्यायचं. डाळ पटकन करपतं, त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. छान भाजून झालेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये भाजून ठेवलेलं जवस घालूया म्हणजे अळशीच्या बिया घालूया. असं केल्यानं काय होतं ना, तव्यामध्ये ठेवल्यामुळे याला एक खुसखुशीतपणा येतो खूप छान. बाकीचे जिन्नससुद्धा छान असे कुरकुरीत होतात, कढीपत्त्याची पानं वगैरे, आणि चटणी आपली खूप दिवस टिकायला मदत होते. जवळजवळ 15 मिनिटं मी हे असंच ठेवलं होतं. 15 मिनिटांनंतर खूप छान असं थंड झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये फक्त आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1.5 चमचा लाल तिखट, फक्त मिरची पावडर आहे ही, अर्धा चमचा गरम मसाला, जे की आपण अळशी भाजताना बाकीचे कुठलेच गरम मसाले घातलेले नाहीयेत, आणि अर्धा चमचा मीठ. खूप कमी प्रमाणात घालायचा आहे गरम मसाला, नाही तर चरकते चटणी म्हणजे चरखा बसतो जिभेला. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायची आहे चटणी, खूप छान लागते आणि टिकते सुद्धा खूप दिवस ही चटणी. कोणतीही चटणी असो, नेहमी भाकरीसोबतच छान लागते. आता आपण दह्यामध्ये घालून किंवा लोण्यामध्ये घालून गरम गरम भाकरीसोबत ही चटणी खाऊ शकतो. रेसिपी आवडली तर करून बघा.